नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा महत्त्वाच्या सरकारी आरोग्य योजनेबद्दल जिचा फायदा अनेकांना होऊ शकतो. चला तर मग ही योजना नक्की काय आहे आणि तिचा लाभ कसा घ्यायचा हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात करूया या सर्वात महत्त्वाच्या आकड्याने. 5 लाख रुपये हाच या योजनेचा मूळ आधार आहे. आणि हे 5 लाख रुपये म्हणजे काय? तर हे आहे मोफत आरोग्य संरक्षण, जे प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी मिळतो. बरं, मग ही योजना नेमकी आहे तरी काय आणि तिचे फायदे काय आहेत? चला आता हे जरा सविस्तरपणे पाहूया. म्हणजे बघा, या तीन मोठ्या आरोग्य योजना एकत्र आल्या आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांना कॅशलेस उपचार आणि आरोग्य सुरक्षा मिळवणं खूप सोपं झालं आहे. आता सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, या योजनेत नक्की कोणते फायदे मिळतात, कारण हे फायदे फक्त एका आकड्यापुरते मर्यादित नाहीत. प्रत्येक कुटुंबाला वर्षाला तब्बल 5 लाखांपर्यंतचं आरोग्य संरक्षण मिळतं. देशभरातल्या 2300पेक्षा जास्त सरकारी आणि खाजगी रुग्णालयांमध्ये याचा लाभ घेता येतो. इतकंच नाही तर यात 1356 वेगवेगळ्या वैद्यकीय प्रक्रिया आणि शस्त्रक्रियांचा समावेश आहे. आणि हो, एक खास गोष्ट म्हणजे 70 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणखी 5 लाखांचं अतिरिक्त संरक्षणही आहे.
ह्या सगळ्यामागे उद्देश एकच आहे की उत्तम आरोग्य सेवा सगळ्यांसाठी सहज उपलब्ध व्हावी, जेणेकरून उपचारांअभावी कोणीही मागे राहणार नाही.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे कार्ड घर बसल्या कसं मिळवायचं? अहो, ही प्रक्रिया खूप सोपी आहे. चला पाहूया. संपूर्ण प्रक्रिया फक्त या तीन सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. यासाठी beneficiary.nha.gov.in या सरकारी वेबसाईटवर जायचं. तिथे आपला आधार लिंक्ड मोबाईल नंबर वापरून लॉग इन करायचं आणि आपल्या कुटुंबाची माहिती शोधायची. त्यानंतर आधारवर एक OTP येईल आणि एक फोटो काढावा लागेल. यालाच eKYC म्हणतात. ही एक सोपी आणि सुरक्षित ऑनलाईन ओळख पडताळणीची पद्धत आहे.
ही प्रक्रिया पूर्ण झाली आणि अर्ज मंजूर झाला की तुम्ही तुमच्या आरोग्य कार्डची डिजिटल प्रत लगेचच्या लगेच डाउनलोड करू शकता.
बरं, ही प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाची कागदपत्र जर जवळ तयार ठेवली तर काम आणखी सोपं होईल. फक्त तीन गोष्टी लागतील. एक म्हणजे तुमचं अपडेटेड रेशन कार्ड, दुसरं आधार कार्ड आणि तिसरं म्हणजे आधारशी जोडलेला मोबाईल नंबर. या गोष्टी तयार ठेवा म्हणजे प्रक्रिया एकदम सुरळीत पार पडेल. आयुष्मान ॲप डाउनलोड करण्यासाठी दिलेले QR code scan करता येतील किंवा थेट अधिकृत पोर्टलला भेट देऊन सुरुवात करता येईल. या योजनेमुळे आरोग्यसेवा नक्कीच खूप सुलभ झाली आहे. पण यातून एक मोठा प्रश्न उभा राहतो की खरंच सर्वांसाठी आरोग्य संरक्षण आता आपल्या आवाक्यात आलंय का? यावर नक्कीच विचार करायला हवा.